हार्ट अटॅक, हृदयविकाराचा झटका येण्याआधी शरीरात दिसतात ही सात लक्षणं. या सात लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. ही सात लक्षणं जाणून घ्या, ज्यानं तुमचा जीव तर वाचेलच, पण आपल्या इतरांचाही जीव वाचेल. मंडळी, पहिलं जे लक्षण आहे ते म्हणजे नेहमीपेक्षा जास्त थकवा येणं. मंडळी, अटॅक येण्याची जी कारणं आहेत ती सुद्धा आपण पाहिली पाहिजे. पहिला जो कारण आहे ते म्हणजे लठ्ठपणा, मधुमेह, हाय कोलेस्ट्रॉल, हाय बी पी, धूम्रपान, मद्यपान, हाय फॅट डाएट, तेलकट चरबीयुक्त पदार्थांचे अतिसेवन ही सर्व हार्ट अटॅकची कारणे आहेत. नंबर दोन, तंबाखूचे सेवन, मद्यपान, बैठी जीवनशैली, ताणतणाव, उलटसुलट गोष्टींचं सेवन आदींमुळेही हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. हार्ट अटॅक येऊ नये म्हणून आपण काय करावं हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण पाहूया ही सात लक्षणं कोणती आहेत जी हार्ट अटॅक येण्याआधी आपल्या शरीराला संकेत देतात. पहिलं आपण पाहिलं की नेहमीपेक्षा जास्त थकवा येतो. दुसरं जे लक्षण आहे ते म्हणजे रात्री उशिरापर्यंत झोप लागत नाही. तिसरं जे लक्षण आहे ते आहे सतत आंबट ढेकर येणं. चौथं लक्षण आहे सतत काळजी किंवा चिंता सतावणं. पाचवं जे लक्षण आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे, हृदयाची धडधड ही विनाकारण वाढत जाणे. आपण घाबरल्यानंतर, थकल्यानंतर हृदयाची धडधड वाहणं स्वाभाविक आहे, परंतु विनाकारण अगदी एका जागेवर बसल्यावर, झोपल्यावर सुद्धा हृदयाची धडधड विनाकारण वाढत जाणे कदाचित हार्ट अटॅकचं लक्षणही असू शकतं. नंबर सहा, हातांमध्ये कमजोरी किंवा जडपणा जाणवणे, हातापायांना मुंग्या येणे. नंबर सात, अनेक साध्या साध्या गोष्टी विसरू लागणे, म्हणजेच विसरभोळेपणा सुरू होणे. नंबर आठ, दृष्टी कमकुवत होणे, दिसायला कमी लागणे. नंबर नऊ, भूक मंदावणे आणि पर्यायानं आपलं वजनही कमी होणे. जेवण कमी गेल्यामुळे वजनही कमी होण्याची समस्या यामुळे उद्भवू शकते. नंबर दहा, रात्री श्वास घ्यायला त्रास होणे. अकरा, अशक्तपणा, डोके दुखणे किंवा चक्कर आल्यासारखे वाटणे. नंबर बारा, बेचैनी किंवा अस्वस्थपणामुळे दबाव, जडपणा किंवा वेदना जाणवणे. नंबर तेरा, छातीच्या मध्यभागी किंवा डाव्या बाजूला मोठा दबाव जाणवणे किंवा कळ मारणे. ही कळ काही मिनिटांपेक्षा जास्त काळ टिकते किंवा ये जा करते. चौदावं लक्षण, हृदयविकाराच्या झटक्याची लक्षणे पुरुष आणि स्त्रियांमध्ये वेगवेगळीही असू शकतात. पंधरा, दोन हजार सोळामध्ये झालेल्या एका संशोधनानुसार ज्या लोकांच्या कानावर केस आहेत त्यांना हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता जास्त असते. कानावर केस येण्याची कारणे अनुवांशिक, धावपळीचं जीवन, सिगरेटचं व्यसन ही सुद्धा आहेत.